श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा जी आहे तर ती 21 जूनला आहे आणि वर्षातून फक्त एकदाच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी एक अत्यंत खास उपाय करायचा आहे. गुपचूप आपल्याला एके ठिकाणी झाडू ठेवायचे आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये पैसा कधीही कमी पडणार नाही. माता लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये सुख सौख्य धनदौलत यामध्ये कधीही कमी राहत नाही. परंतु जर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज असेल तर मात्र आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत किंवा आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागत असते. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते करत असतो आणि माता लक्ष्मीच्या कृपेनेच आपल्या ऐश्वर्यामध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. आणि असाच एक उपाय फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी करता येणारा असा हा उपाय आहे. त्यामुळे वर्षातून फक्त एकदाच आपल्याला हा उपाय करता येणार आहे. प्रत्येकाने हा उपाय नक्की करावा. त्यासोबतच अनेक छोटे मोठे जे उपाय आहेत तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, प्रथमच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. यानंतर स्नान करताना तुम्हाला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करण्याला अधिक महत्त्व आहे. परंतु प्रत्येकाला गंगेमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नसते, म्हणून 4 थेंब गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यासोबत तुम्ही चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. त्याप्रमाणेच आपल्याला आंघोळ झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मी जी आहे तर तिला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कुठेही अस्वच्छता असेल तर असं आपल्याला मुख्य दरवाजाबाहेरचा परिसर किंवा आपल्या घरामध्ये अशी जागा नसावी की ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे. सर्व ठिकाणी आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. आपला जो मुख्य दरवाजाचा उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र आपल्याला एकत्र घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं गुलाबजल जरी टाकलं तरी चालेल आणि याचं लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. आणि हे लेपन झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजासुद्धा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूपदीपाने आपल्याला उंबरठ्याला ओवाळायचं आहे.
कारण उंबरठा जो आहे तर त्यातूनच आपल्या घरामध्ये नकारात्मक सकारात्मक ऊर्जा येत असते आणि नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये झाली तर आपल्या घरामध्ये अडचणी यायला सुद्धा सुरुवात होते. म्हणून ही नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपल्याला हे उंबरठ्याला लेपन करायचं आहे. यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. हे स्वस्तिक चिन्ह तुम्ही ओल्या कुंकवाचं किंवा ओल्या हळदीनं काढू शकता आणि हे जे स्वस्तिक चिन्ह आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभचिन्ह मानले जाते. स्वस्तिक चिन्ह जेव्हा आपण मुख्य दरवाजावरती काढतो तेव्हा आपल्या घरामधील नकारात्मकता नष्ट होत असते. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर त्याचे अतिशय चांगले प्रभावी असे फायदे आहेत आणि म्हणून आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह मुख्य दरवाजावर काढल्यानंतर आपल्या किचनची जी भिंत आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपण गॅस शेगडी ठेवतो तर त्याच्या समोरची जी भिंत आहे तर त्या गॅस शेगडीजवळच आपल्याला त्या भिंतीवरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढताना सर्वप्रथम आपल्याला तुपाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरून ओल्या हळदीने आणि नंतर त्यावरून ओल्या कुंकवाने हे स्वस्तिक चिन्ह गिरवायचं आहे. तुम्हाला तुपाने स्वस्तिक काढणे शक्य नसेल, तूप घरामध्ये नसेल तर मग तुम्ही फक्त हळदीने स्वस्तिक काढा आणि त्यावरून कुंकवाने पुन्हा एकदा ते स्वस्तिक गिरवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला किचनमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. आपली जी तिजोरी आहे त्यावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे आणि आपलं जे देवघर आहे तर त्याच्यासमोर रांगोळीने किंवा फुलाच्या साहाय्याने किंवा फुलांच्या पाकळ्यांच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि या स्वस्तिक चिन्हाची सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूप दीपाने ओवाळून आपल्याला पूजा करायची आहे. तर या बेसिक गोष्टी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायच्या आहेत. यानंतर ज्या लोकांचे लग्न जमत नाही तर अशा व्यक्तीने एक उपाय या दिवशी आवर्जून करावा, तो म्हणजे महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. तुम्ही जर वटपौर्णिमेच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक केला तर भोलेनाथ आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कृपेमुळे आपले विवाह जे आहेत तर ते लवकर होण्यास मदत होत असते. तसेच या दिवशी आपले जे ग्रहदोष आहेत तर ते दूर व्हावेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाचं जे झाड आहे तर त्याच्या खाली विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सुद्धा म्हणायचं आहे, श्रीसुक्तमचे पठण करायचे आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एके ठिकाणी झाडू जो आहे तर तो ठेवायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ही गोष्ट करताना अतिशय काळजीपूर्वक करायची आहे. तुम्हाला कोणीही पाहणार नाही आणि कोणालाही आपल्याला हा उपाय सांगायचा नाही, कारण याला म्हटलं जातं गुप्तदान, जे फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी केलं जातं. यासाठी तुम्हाला 3 झाडू लागणार आहेत, त्यामुळे ते अगोदरच तुम्ही खरेदी करून ठेवू शकता. आणि हे 3 झाडू तुम्हाला सूर्य उगवण्याच्या अगोदर 1 तास माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे की माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर 3 झाडू जे आहेत तर ते नेऊन ठेवायचे आहेत आणि हे आपल्याला गुप्तदान करायचं आहे. यामुळे काय होतं तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असते, माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जरी तुम्ही हे दान केले तरी चालेल. म्हणजे हे जे 3 झाडू आहेत तर ते आपल्याला गुप्तपणे दान करायचे आहेत. मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला कोणी पाहणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि कोणालाही आपण हा जो उपाय आहे तर तो करणार आहे तर असं सांगायचं नाही. तर हे जे गुप्तदान आहे तर याला वटपौर्णिमेच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. तसेच पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो आहे तर त्याचा प्रकाश हा जास्त असतो आणि चंद्राच्या प्रकाशामध्ये सकारात्मकता सुद्धा जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे आपल्याला जे काही ग्रह आहेत ज्यांचा त्रास जर आपल्याला होत असेल तर आपल्या ग्रहांचा अशुभ परिणाम जो आहे तर तो टळण्यासाठी किंवा तो कमी होण्यासाठी आपल्याला 10 मिनिटे या चंद्रप्रकाशामध्ये थांबायचं आहे. तसेच पती पत्नी जोडीने या दिवशी कच्चं जे दूध आहे तर कच्चे दूध चंद्रदेवांना अर्घ्य म्हणून द्यायचे आहे. या दिवशी यथाशक्ती तुम्ही अन्नदान करू शकता. मिठाई जी आहे तर ती गोरगरिबांना दान स्वरूपामध्ये देऊ शकता. कपडे जे आहेत तर त्याचे दान करू शकता. तसेच या दिवशी अखंड सौभाग्यासाठी महिला ज्या आहेत तर त्या एकमेकींना वाण देत असतात. यामध्ये सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या दिल्या जातात. एकमेकींची ओटी भरली जाते. त्याप्रमाणेच एकमेकींना आशीर्वादसुद्धा दिला जातो. शक्य असेल तर स्त्रियांनी या दिवशी मौनव्रत पाळावे. म्हणजे तुम्ही 4 तास 5 तास मौनव्रत पाळू शकता, कोणाशीही बोलू नका किंवा तुम्ही वडाची पूजा करेपर्यंत हे मौनव्रत पाळू शकता. यालासुद्धा या दिवशी महत्त्व दिले जाते. तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वादसुद्धा मिळणार आहे. तसेच माता लक्ष्मीला या दिवशी आवर्जून लाल रंगाची गुलाबाची किंवा कमळाची फुलेसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.